आज अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रातून लाखो हजारो अंगणवाडी सेविका मदतनीस आज आपल्या न्याय हक्कासाठी आणि त्यांच्या मागण्यासाठी आज आझाद मैदानात जेलभरो करीत आहेत. खरं म्हणजे सरकारनं या ठिकाणी दोन दिवस कृती समितीच्या नेतृत्वात दोन दिवस बेमुदत आमरण उपोषण सुरू होतं. या दोन दिवसाच्या याच्यामध्ये दरम्यान सरकारनं कुठल्याही प्रकारची दखल या उपोषणाची सरकारने घेतलेली नाही. साधी कुठल्या मंत्र्यांना या उपोषणाला भेटसुद्धा दिली नाही आणि मग त्याच्या संतप्त झालेल्या महिलांनी आज संपूर्ण महाराष्ट्रात कॉल देऊन आज जेलभरो करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सरकारनं आज या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांच्या संदर्भात तातडीनं निर्णय घ्यावा. मागण्या अत्यंत क्षुल्लक आहेत, म्हणजे अशा अत्यंत नाममात्र अशा मागण्या आहेत की त्यांच्या मानधनात किमान वाढ झाली पाहिजे. त्यांच्या मान त्यांना जो सर्वोच्च न्यायालयाने जी ग्रॅज्युटीचा निर्णय दिलेला आहे तो त्याची अंमलबजावणी सरकारने केली पाहिजे आणि त्यांना पेन्शन लागू केली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी विधानसभेमध्ये चर्चा झालेली आहेत, सगळ्यांनी त्याला सहमती दिलेली आहे, परंतु सरकारचं घोडं कुठं अडलंय हे अजून समजत नाही. मला असं वाटतं या सरकारची नियत ही काही देण्याची नाही आहे आणि म्हणून संतप्त झालेल्या ह्या लाखो हजारो अंगणवाडी सेविका मदतनीस महिला आज रस्त्यावर येऊन आंदोलन करत आहेत. खरं म्हणजे हा सरकारचा निषेध आहे. या सरकारनं तातडीनं मानधनवाढ, ग्रॅज्युटी आणि पेन्शन लागू करावी, अन्यथा आजच्या या जेलभरोपेक्षाही तीव्र आंदोलन या मुंबई शहरामध्ये संघटना, या महिला या केल्याशिवाय राहणार नाही, असं मी या ठिकाणी सरकारला एक इशारा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी शारदा लेंगुरे, चंद्रपूर जिल्ह्याची C I T यूची पदाधिकारी आहे. आज आम्ही इथे सगळे आझाद मैदानावर, AzadMaidna मुंबई इथे सगळ्या अंगणवाडी महिला इथे जमलेल्या आहेत. याचं कारण हे की आम्ही डिसेंबर आणि जानेवारीमध्ये बावन्न दिवसाचा जो संप केला त्यामध्ये बावन्न दिवसाचा संप करून सुद्धा या ज्या सरकारने आमची बिलकुल कुठेही दखल घेतली नाही आणि फक्त एक आश्वासन दिलं आणि आश्वासनामुळे आंदोलन जे आहे ते मागे करण्यात आलं. पण आंदोलन मागे घेऊन आज आठ नऊ महिन्याचा कार्यकाल होत आहे, पण या या दगडाच्या सरकारला बिलकुल पाझर फुटलेला नाही आणि म्हणून आम्हाला दुसऱ्यांदा एवढं मोठं आंदोलन जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जे आंदोलन केलं आम्ही त्याची कुठेही दखल घेतली नाही, म्हणून आम्ही आता राज्याच्या ठिकाणी मुंबईसारख्या ठिकाणी या आझाद मैदानावरती जेल भरो आंदोलन हे आता पुकारलेलं आहे. आणि यामध्ये संपूर्ण जिल्ह्याच्या विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली सारख्या गडचिरोलीमध्ये सिरोंच्या भामरागड सारख्या ठिकाणून महिला या ठिकाणी आलेल्या आहे. गोंदिया, भंडारा, बुलढाणा, नाशिक इथून नागपूर इथून या जिल्ह्यातून सुद्धा महिला भरपूर प्रमाणामध्ये या ठिकाणी आलेल्या आहे आणि AzadMaidna हे पूर्ण पॅक केलेलं आहे. या सरकारला अजून पाझर फुटलेला नाही, म्हणून आम्ही आज जो संप आहे, संप नाही म्हणता येणार, बेमुदत उपोषण जे आहे ते उपोषण तेवीस तारखेपासून ठरवलेलं होतं आणि दोन दिवस उपोषण करून आज तिसरा दिवस आहे. तर आज आम्ही या ठिकाणी जेल भरो करत आहे. या ठिकाणी जेल भरो करता करत असताना जर समजा आज या सरकारने आमची दखल जर घेतली नाही, आमचा काय प्रश्न आहे, साधे साधे प्रश्न आहे आमचे, साध्या मागण्या आहे आणि यांनी लेखीमध्ये म्हटलेलं आहे की आम्ही तुम्हाला भरीव मानधन वाढ वाढवून देऊ, आम्ही तुम्हाला मासिक पेन्शन लागू करू आणि आम्ही तुम्हाला ग्रॅज्युटी लागू करू. आणि हे त्यांनी लेखी देऊन सुद्धा त्या लेखी आश्वासनावर यांनी अंमलबजावणी केली नाही. आणि आजही जर यांनी काही जर समजा निर्णय घेतला नाही तर यापेक्षा आम्ही आंदोलन चिघळवल्याशिवाय राहणार नाही, हे आम्ही या ठिकाणी या सरकारला आव्हान करते.
संघाची राज्य उपाध्यक्ष म्हणून काम करते.
नमस्कार, मी प्रतिभा पाटील, बुलढाणा जिल्ह्याची जिल्हा सचिव. आम्ही अख्ख्या महाराष्ट्रातून CITU संघटनेचे पदाधिकारी आणि आमच्या अंगणवाडी सेविका सर्वच या ठिकाणी आलेलो आहे. आणि आमचे बावीस तारखेपासून जे उप बेमुदत उपोषण चालू आहे त्यामध्ये त्यामध्ये सुद्धा दीडशेच्या संख्येने आमच्या विदर्भातील अंगणवाडी सेविका या उपोषणाला बसलेल्या आहे. त्या उपोषणाची परिस्थिती जर तुम्हाला सांगितली तर एवढी बिकट परिस्थिती आहे की वरून मुसळधार पाऊस चालू होता आणि आमच्या महिला ह्या खाली पूर्ण स्टेज ओला होता आणि त्या स्टेजवर रात्रभर त्या बसलेल्या होत्या आणि तरी अन्नाचा कण त्यांच्या पोटात नसताना सुद्धा त्या अशा भ मुसळधार पावसामध्ये आपले बेमुदत उपोषण चालू ठेवत आहेत. आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचे हे आंदोलन असेच चालू राहणार आहे. आणि आज आमचे जेल भरो आंदोलन आहे, यासाठी सुद्धा अख्ख्या महाराष्ट्रभराच्या अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस ह्या महाराष्ट्रभराच्या हजर आहेत. आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही आम्ही हे आंदोलन पुढेही चालू ठेवू. आमच्या रास्त मागण्या अशा आहे की आमच्या आम्हाला मानधन नको, वेतन द्या, कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या, पेन्शन लागू करा, ग्रॅज्युटी लागू करा. आणि जोपर्यंत याचा जी आर निघणार नाही तोपर्यंत आमचे हे उपोषण आणि हे मोर्चा आंदोलन चालूच राहील. आमचा एकच नारा, जी आर काढा.
झालं? नमस्कार, मी छाया कागदलवार, गडचिरोली जिल्ह्यावरून. एटापल्ली तालुका हा एवढा टोकाचा जिल्हा आहे, त्यामधून त्यावरून सुद्धा आम्ही बा वीस तारखेपासून दिल मुंबई येथे बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस या आमरण उपोषणासाठी इथे आलेलो आहोत. आणि आमच्या जिल्ह्यातली एवढी बिकट परिस्थिती आहे की वाहनाचं साधन नसताना सुद्धा आमच्या जिल्ह्यातून जवळपास तीनशेहून जास्त महिला इथे उपोषणासाठी सामील झालेले आहे. आणि बावीस आणि चोवीस, तेवीस, चोवीस हे चार दोन दिवस आम्ही उपोषणासाठी इथे बसलेलो आहोत. आणि तेवीस तारखेला जे इथे उपोषणाला बसलो त्यावेळेसची परिस्थिती एवढी गंभीर होती की पावसाने एवढी हजेरी लावली होती, त्यामध्ये असं एकही व्यक्ती तिथे उभा राहू शकत नव्हता. या परिस्थितीमध्ये सुद्धा आमच्या महिला ह्या रात्रभर धोधो पावसामध्ये तिथून न डगमगता आम्ही उपोषणासाठी इथे बसलेलो होतो आणि त्या परिस्थितीमध्ये आमच्या महिलांनी स्वतः टेंट तयार करून आणि खुर्चीवर सुद्धा बसायला जागा नव्हती, अक्षरशः पूर्ण जमीन अशी लदलद पाण्याने भिजून गेलेली होती. तरी पण आमच्या हक्कासाठी, आमच्या मागण्यांसाठी, आमच्या वेतनसाठी ह्या महिला अशा जिद्दीने आम्ही इथे उपस्थित होतो. तरी सुद्धा सरकार तीन दिवसाचं हे उपोषण सुरू असताना सुद्धा आमचं कुठलीही दखल घेतलेली नाही आहे. शासनाला आमच्या प्रश्नाची कुठेही जाग येत नाही आहे. आज भामरागड, शिरोंचा, कमलापूर अशा दुर्गम भागातून, गठ्ठा अशा ठिकाणाहून सुद्धा आमच्या महिला इथे मुंबईला उपस्थित झालेल्या आहे. आणि आमची मागणी ह्या शासनाला एवढीच, त्यांनी त्रेपन्न बावन्न दिवसाचा संप केला, त्यामध्ये शासनाने आश्वासन दिलं, लेखी दिलं की आम्ही तुमच्या मागण्यांना सक्षम आहोत आणि हे तुमची मागणी आम्ही पूर्तता करू. आज नऊ महिन्याची कालावधी ही पूर्ण झालेली आहे, पण शासनाने यावरती कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. आणि आम्ही इथे न जेवण करता इथे उपाशी सुद्धा बसलेला आहोत, पण शासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आहे. शासन जर असंच वागत असेल अंगणवाडी सेविकांसोबत आणि आमच्या मागण्यावरती त्यांनी लक्ष दिलं नाही, आमच्या मागण्या जर पूर्ण केलं नाही, तर आजचं जेल भरो हे आम्ही शांततेने पूर्ण करायचा विचाराने आहोत. पण शासन जर यावरती जर जोर लावत असेल आणि यावरच्या मागण्याकडे लक्ष देत नसेल तर आजचं आंदोलन, आजचं जेल भरो हे चिघळल्याशिवाय राहणार नाही, ही शासनाला आमची चेतावणी आहे. आणि शासनाने याकडे परिपूर्ण लक्ष द्यावं आणि आजचं त्यांनी गांभीर्याने लक्ष देऊन आमच्या मागण्या ह्या पूर्ण करावं, हीच माझी देवेंद्र दादांना सुद्धा विनंती आहे आणि आपले फडणवीस दादांना सुद्धा आमची विनंती आहे. हा शासन कुणीही कर्मचारी त्यांना न मागता एकनाथ दादांना सुद्धा माझी विनंती आहे, आदित्यताई तटकरे सुद्धा यांना विनंती आहे की आमच्या मागण्यांना त्यांनी गौरपणे लक्ष द्यावं, आमच्या मागण्या पूर्ण करावं, ही माझी माझ्या कृती समितीच्या वतीने त्यांना विनंती आहे की आमचा अंत बघू नये. तुम्ही दिलेले अनेक काम आहे तुमचे आम्ही पूर्ण करून देत आहोत. लाडकी बहीण ही तुम्ही म्हणता आम्ही नाही, की अंगणवाडी सेविकांनी पूर्ण केलेली आहे. तर तुम्हाला माझी विनंती आहे आदितीताई तटकरे की आमच्या मागण्या ह्या शुल्क आहेत आणि ह्या शुल्क मागण्या तुम्ही मान्य करावं, अन्यथा आजचा हा जेल भरो चिघडल्याशिवाय राहणार नाही, ही तुम्हाला आमची आग्रहाची विनंती आहे. आवाज दो, आवाज दो, एकच नारा, एकच नारा, एकच नारा.